चोवीस डिसेंबर रोजी राज्यामध्ये पेसा दिन साजरा केला जातोय. मात्र फांगुळगव्हाण येथील आदिवासींनी पेसा दिन साजरा कशाला करताय, आम्हाला सोयी सुविधा मिळवण्यासाठी तोंडाला फेस यायची वेळ आली, असा संतप्त सवाल सरकारला विचारलाय. केंद्र शासनाने चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पंचायती संबंधीचे उपबंध अनुसूचित क्षेत्रांवर विस्तारित करणे अधिनियम एकोणीसशे शहाण्णव अर्थात पेसा कायदा पारित केलाय. पेसा कायद्याच्या निर्मितीला चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने पंचायती राज मंत्रालयाच्या निर्देशाने हा दिवस पेसा दिन म्हणून मुरबाड, भिवंडी, शहापूर तालुक्यातील चारशे चार महसूल गावांमध्ये साजरा करण्यात येतोय. परंतु अद्यापही या तालुक्यातील आदिवासींना रस्ते, आरोग्य, पाणी, दिवाबत्ती सारख्या मूलभूत सोयीसुविधा मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयाचे उंबरे झिजवून तोंडाला फेस यायची वेळ आली आहे. त्यामुळे पेसा दिन साजरा करताय कशाला, असा संतप्त सवाल फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी ग्रामस्थांनी सरकारला विचारलाय. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाट व मुरबाड तालुक्यात असलेल्या व वसलेल्या फांगुळगव्हाण या शंभर टक्के आदिवासी ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना तसेच शाळकरी मुलामुलींना मोरोशी येथे जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. जो रस्ता आहे तो लांब अंतरावर तसेच त्रासदायक असल्यामुळे लोक या गावादरम्यान असलेल्या ओहळ नाल्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. काही वर्षांपूर्वी या नाल्यातून प्रवास करताना एक मुलगा पाण्यात वाहून देखील गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यामुळे स्थानिक आदिवासींनी नाल्यावर पूल व्हावा अशी शासन दरबारी अर्ज विनंत्या तक्रारी करून थकले. शेवटी या सर्वांनी एकत्र येऊन स्वखर्चाने या नाल्यावर पूल देखील बांधला. या आशयाची बातमी देखील Star twenty four fast न्यूजने प्रसारित करताच सरकारची बदनामी झाल्याने अखेरीस खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी यासाठी तीस लाख रुपयांचा निधी देखील मंजूर करण्याची मागणी जिल्हा नियोजन बैठकीत केली, तसं पत्रही दिलं. मात्र प्रत्यक्षात या कामाला सुरुवात झाली नाही. आदिवासींनी बनवलेला पूलही गायब झाल्याने शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांना रस्ता बंद झालाय. याबाबतीत मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कैलास पतंगराव यांना विचारले असता काम मंजूर आहे, टेंडर प्रोसेसिंगमध्ये आहे असं उत्तर त्यांनी आदिवासी बांधवांना दिलंय. एकीकडे पंचायती राज मंत्रालयाचे अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायद्याच्या अंमलबजावणीला बळकटी देण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे गोरगरीब आदिवासी नागरिकांना रस्ता, पाणी, दिवाबत्ती, शिक्षण यासारख्या मूलभूत सोयीसुविधा मिळवण्यासाठी झगडावं लागतंय. त्यामुळे असे दिन कशासाठी, कोणासाठी साजरे करतात असा सवाल माजी सदस्य भगवान भला, किरण कारभळ, भाऊ वाघ, माजी उपसरपंच रवींद्र भला, नानू मेंगाळ, सदस्य मनीषा कारभळ, राजू भला आदी ग्रामस्थांनी उपस्थित केलंय.
यावेळी राघव दरवडा, कचरू भला, विठ्ठल भला, जगन भला, संतोष पार्थी, अरुण भला, कांताराम भला, वसंत भला, सविता भला आदी उपस्थित होते.
ग्रामस्थ आहे किरण कारबळ म्हणून. तर आमच्या शाळेतले कमीत कमी तीन गावची मुलं मोरोशी आश्रम शाळेमध्ये जातात. तर सत्तर ते पंच्याहत्तर मुलं मोरोशी आश्रम शाळेला शाळेसाठी जातात. तर इथे साकाव आम्ही गावकऱ्यांनी के तयार केलेला सो खर्चातून, तो पण वाहून गेला. आपले विद्यमान आमदार किसन कथोरे साहेब हे आपल्या घाटामध्ये चांगली गोष्ट आहे, तिथे पर्यटक येतात, ती चांगली गोष्ट आहे. पण ज्या फांगुळगाव ग्रामपंचायतीमध्ये जो माळशेज घाट येतो तिथे काचेचं स्वप्न आपले साहेब बघतात, विद्यमान आमदार किसन कथोरे साहेब. तर मग तिथल्या गावातले तिच्या खालचे गाव आहेत सावरणे, निरगुडपाडा, साखरवाडी, या गावात आजही तुम्ही जाऊन बघा चालायला रस्ता नाही. साखरवाडीला सुद्धा चालायला रस्ता राहिला नाही, निरगुडपाड्याला सुद्धा रस्ता नाही. आणि तिकडे काचेचं स्वप्न पाहणारे आमदार आपले ते फांगुळगावच्या मुलांसाठी शाळेसाठी जाणार जाण्यासाठी आपल्या मुलांना एक साकाव तयार करू शकत नाही. हे उपयोग काय आहे त्याचा?
आता काय सांगाल त्या पुलाच्या संदर्भात?
काय पूल आम्ही तो गावच्या वर्गाने तो खर्चाने बांधलेला आणि त्या पुलानंतर जास्त पाणी आला आणि तो वाहून गेला. त्यामुळे आता आम्हाला इथं पूल पाहिजे. पुलासाठी आमची मागणी आहे गावकऱ्यांची सगळ्यांची, कारण आमची पोरं येऊन जाऊन मोरोशीला आश्रम शाळेला जातात, तेव्हा त्यांना त्याचं चांगली सोय व्हावी ह्या हेतूने आम्हाला एक पूल बांधावा एवढीच शासनाला विनंती.
पुलासाठी निधी मंजूर आहे असं सांगितलं जातं, खरं काय खोटं काय, काय समजलंय आपल्याला?
नाही, तसं काय समजलं नाही. मग निधी टाकली का नाही टाकली हे काही आम्हाला माहित नाही गावकऱ्यांना.
कारण आता यानंतर पावसाळा चालू, समजा मे नंतर जून वगैरे पावसाळा चालू, परत प- तीच परिस्थिती निर्माण होईल.
पाऊस परत तीच परिस्थिती निर्माण.
आणि मी असं ऐकलं होतं इथे कोणीतरी मुलगा वाहून गेला होता, तर त्या संदर्भात काय माहिती आहे?
साहेब, एक मुलगा गेला वाहून, तर ते आम्ही लोकांनी ती इकडे पकडला लांब जाऊन.
म्हणजे ध- धोकादायक आहे, जीव घेणं आहे वगैरे.
धोकादायक आहे, हा जीव घेणं आहे.
दुसरे ग्रामस्थ आहेत ते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फांगुळगाव. मी शिकत आहे चौथीत. माझ्या शाळेचे नाव फांगुळगाव. माझे नाव कौशल्या सुरेश बला, इयत्ता चौथी. मला पाचवी नंतर जायचं आहे आश्रमशाळा. मग मला जायला पुलाला पूल बांधण्यानंतर आम्हाला रस्ता नाही. आम्ही याच रस्त्याने जातो, पण आम्हाला पूल नाही तुम्ही बांधून देत.
मी फांगुळगावचा रहिवासी आहे आणि या ठिकाणी आमच्या मोरा फांगुळगाव ते मोरोची आश्रमशाळा या ठिकाणी जवळजवळ साठ ते सत्तर मुले आश्रमशाळा इथून जात राहतात. तर आम्ही चार पाच महिन्यापूर्वी शासनाला मागणी केली होती की या ठिकाणी लवकरात लवकर पूल व्हावा, तर पूल व्हावा म्हणून मागणी केली होती. तर आम्ही स- सर्व पालकांनी आणि ग्रामस्थांनी स्वखर्चाने या ठिकाणी साकाव बनवला होता, परंतु तो साकाव पण पाण्याने आणि याच ठिकाणी आता तुम्ही बघितलं तर काहीच राहिलेलं नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की ह्या पूल लवकरात लवकर व्हावा आणि उद्या चोवीस डिसेंबर या ठिकाणी शासन पेसा दिन हा साजरा करतो, तर पेसा दिन साजरा करण्यापेक्षा आमच्या पेसा क्षेत्रातील जे सोयी सोयीसुविधा त्या आम्हाला काही मिळत नाही. त्यामुळे शासनाला विनंती आहे की हा पूल लवकरात लवकर करून घ्या, एवढी मी विनंती करतो शासनाला.
Star twenty four fast न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.